कर्नाटकामधील मंड्या जिल्ह्यात गणेश उत्सवाला गालबोट लागलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही काँग्रेसला लक्ष्य करत छत्रपतींच्या पुतळ्यांच्या राजकारणाच्या संदर्भात एक टोला लगावला आहे. काँग्रेस नेते आणि खासदार राहुल गांधी यांनी विदेशात भारतातील आरक्षणासंदर्भात केलेल्या विधानावरून एकनाथ शिंदेंनी टोला लगावला. कर्नाटकामधील मंड्या जिल्ह्यात गणेश उत्सवाला गालबोट लागलंय. नागमंगला येथे बुधवारी रात्री 8 वाजता गणेश विसर्जन मिरवणुकीत दोन गटात अगोदर हाणामारी झाली. त्यानंतर दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मोठा फौजफाटा बोलवला. या दंगलीतील काहींना अटक करण्यात आली असून विसर्जन मिरवणुकीतील गणेश बाप्पांची मूर्ती पोलीस व्हॅनमध्ये ठेवण्यात आली होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या घटनेवरून आता राजकारण तापायला सुरुवात झाली आहे. काँग्रेस विरोधकांनी देशभर काँग्रेसची छी-थू करत त्यांच्यावर आरोप केले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही काँग्रेसला लक्ष्य करत छत्रपतींच्या पुतळ्यांच्या राजकारणाच्या संदर्भात एक टोला लगावला आहे. तसेच काही दिवसांपूर्वी राहुल गांधींनी आरक्षणासंदर्भात केलेल्या विधानावरून टीका केली आहे. मुख्यमंत्री eknath shinde हे आज धाराशिव जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात होते. कर्नाटकातील घटनेवर त्यांनी भाष्य केलं. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करणाऱ्या लोकांनी कर्नाटकमध्ये गणरायाचा उत्सव बंद करण्याचं काम केलं. कर्नाटकमध्ये गणपती बाप्पाला अटक करण्याचं काम काँग्रेस सरकारनं केलंय. गणेश उत्सवात गणपती बाप्पांसोबत हे असं करता तुम्ही, कुठे फेडाल हे पाप? राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर विरोधकांकडून राजकारण केलं गेलं. मात्र कर्नाटकमध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तींनाच अटक झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या प्रकाराबाबत मुख्यमंत्र्यांनी तीव्र शब्दात राग व्यक्त केला. काँग्रेस नेते आणि खासदार राहुल गांधी यांनी विदेशात भारतातील आरक्षणासंदर्भात केलेल्या विधानावरून एकनाथ शिंदेंनी टोला लगावला. विदेशात जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा करता, या काँग्रेसवाल्यांना आता घरी पाठवण्याचं काम माझ्या बहिणी करणार असल्याचं त्यांनी परंडा येथील कार्यक्रमात बोलताना सांगितलं.